करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. समर्थ म्हणाले, कोणाशी भांडण करू नका, नाश आपलाच होत असतो. त्यापेक्षा प्रत्यक्षपणे काय करता येईल ज्यामुळे आपल्यामध्ये भांडणं कमी होतील. भांडण केलं की भांडणाने बघा प्रत्यक्षपणे कुळाचा नाश होत असतो. का भांडण झालं त्याचं आपण कारण समजून घेत नाही. समर्थांनी उत्तमाची ओवी लिहून ठेवलेली आहे. ग्रंथानाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद, येथ बोलीला विशद भक्तिमार्ग. आता प्रत्यक्षामध्ये भाग कसा दिलेला आहे, गुरु शिष्यांचा संवाद. आता इथे संवाद घडला का? वादाला कारण काय आहे? तर आपलाच देह. कारण प्रत्यक्षामध्ये संवाद घडला नाहीये, जिथे संवादाच्या ऐवजी वाद संपूर्णपणे घडलेला आहे. कारण वाईट शब्दांनी मित्र दुरावतात, वाईट कृत्यामुळे यश दूर निघून जातो. म्हणून नेहमी चांगलं काम करत जा. वाईट शब्दांनी मित्र दूर जातात. अहो, वाईट शब्द आपल्या मुखातून एखादा शब्द बघा, आपलं ओठ म्हणजे धनुष्य आणि या धनुष्यातून निघालेले शब्द म्हणजे बाण. हे चांगले शब्द असले पाहिजे. असे शब्द वाईट येतात की त्याच्या मनाला बघा इजा पोहोचते. म्हणून दुसऱ्यांच्या अंतःकरणाला लागेल धक्का. ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. वाईट कृत्यामुळे आलेलं यश सुद्धा दूर निघून जातं. वाईट कृत्यामुळे आपलं सुद्धा नाव कमी होतं आणि आपल्या घरच्यांचं सुद्धा नाव कमी होतं. म्हणून नेहमी चांगलं काम करत राहा. का समर्थांनी सांगितलं, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. नजर नेहमी आकाशाकडे असावी, परंतु पाय मात्र जमिनीवरच असलं पाहिजे. कितीही तुम्ही मोठी व्यक्ती बना, कितीही श्रीमंती बना, कितीही श्रीमंत असू द्या, तरी पण कोणत्याही क्षेत्रामध्ये जरी उंच भरारी जरी घेतली ना, तरी प्रत्यक्षामध्ये आपले पाय हे जमिनीवरच असले पाहिजे. कारण ज्या भूमीतून, ज्या जमिनीतून प्रत्यक्षपणे आपण जन्माला आलो त्या भूमीला कधी विसरायचं नाही. परंतु जर भाग प्रत्यक्षपणे जर समजून घेतला तरच त्याचं सामर्थ्य प्राप्त होईल. आपल्या बघा प्रत्यक्षपणे मर्यादांचा विचारही न करणं ही सकारात्मक वृत्तीच नाही आहे. मग मर्यादा कशा ओलांडता येतील याचा विचार करणं ही खरी सकारात्मक वृत्ती आहे. सकारात्मक आणि नकारात्मक विचार येत असतात, परंतु प्रत्यक्ष सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आले पाहिजेत. वादळ जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात तितक्या वेगानेही निघून जातात. वादळ महत्त्वाचं नसतं. प्रश्न हा आहे आपण त्याच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेतून बाहेर येतो हा आहे. बघा आता पावसाळ्याचे दिवस आहेत की नाही, वादळ इतका येतो घराची पत्रे उडून जातात, झाडं तुटून जातात, परंतु मनुष्य जो आहे तो जमिनीवर बघा वादळ आला की स्थिर उभा राहतो, कारण त्याचं जमिनीशी संपूर्णपणे घट्टी घट्ट मैत्री आहे. आणि वारा निघून गेल्यावर जसा जोराने येतो तसा निघून जातो ना, आणि निघून गेल्यावर पुन्हा जैसे ते आपण परत चालण्याचा प्रयत्न करतो. कधी पाहिलं का, छोटी छोटी रोपं असतात बघा, गवत कधी वाकडी झालीत, कधी पडलीत, असं कधी ऐकायला मिळालं? तुटून गेलीत नाही ना. कारण प्रत्यक्षामध्ये जे उंच आहेत, घराचा पत्रा उडलाय, झाडं तुटली, कशामुळे? सपोर्ट नाहीये. कारण ज्या गवताचा मातीशी संबंध आलेला आहे ती कधी पाण्यासोबत जात नाही. परंतु ज्या झाडाचा मातीशी संबंध आहे परंतु मूळच फक्त काय आहे, मातीला धरून आहे, बाकी संपूर्ण झाड हवेवर आहे ना. म्हणून प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, वादळ जेव्हा येतो तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असतं. म्हणून प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते. म्हणून सुखापेक्षा समाधान शोधलं पाहिजे. आयुष्य खूप आनंदात जाईल. बघा, आपल्याला जर एखादी गोष्ट मिळाली नाही ना, तर आपण त्या गोष्टीसाठी खालच्या थराला जात असतो. म्हणजेच काय, आपल्यामध्ये रुसवे फुगवे खूप येत असतात. आपल्या मनामध्ये राग, मत्सर, क्रोध नक्कीच येत असतो. कोणतीही गोष्ट मिळाली नाहीये, एखादा मोबाईल असेल, एखादी बघा लहान मुलाला गाडी असेल, जर ती प्राप्त झाली नाही, बरोबर की नाही, एखादा बघा प्रत्यक्षपणे मुलीला मेकअपचा सेट मिळाला नसेल, तो रुसवे फुगवे किती असतात. समर्थ म्हणाले, नाही आई वडिलांनी जरी आणलं तरी दोष त्यांचा नाहीये, बरोबर की नाही. आई वडिलांकडे पैसे आहेत की नाही याचा विचार करता यायला हवा. आपण त्यांच्याबरोबर भांडण करून ज्या आई वडिलांनी प्रत्यक्षामध्ये आपल्याला जन्माला घातलं आणि त्यांनाच आपण उद्धट बोलतो की आई तुला समजत नाही का, मी एवढा वेळ वाट पाहिली, मला वाटलं तुम्ही आणाल, बाबांना पण सांगतो. विचार करा, म्हणजे ही भाषा, हे शब्द कुठून आले? ज्या आई वडिलांनी प्रत्यक्षपणे आपल्याला जे संस्कार प्राप्त करून दिलेले आहेत तेच संस्कार आपण विसरून चाललेलो आहोत. मग भांडण कशामुळे झालं? ते एखादा मोबाईल असेल किंवा एखादी गोष्ट असेल, एखादी वस्तू असेल. म्हणून शेवटी नाश कोणाचा आहे? आपणच आपला करत असतो. आपणच आपल्या मनाशी संपूर्णपणे क्रोधी होत असतो, मत्सर धरत असतो, राग मनाशी धरत असतो आणि शेवटी बघा आपणच आपला नाश का करून घेत असतो? आपणच आपलं आयुष्य कमी करून घेत असतो. आपल्याला जे काही आयुष्य आहे ते आनंदाने आणि सुखाने घालवता यायला हवं. म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. जिव्हाळ्याचा ऋणानुबंध असल्याशिवाय कोणी कोणाच्या आयुष्यात येत नसतं. जिव्हाळ्याचे संबंध बघा प्रत्यक्षपणे जे नातं आहे ते संपूर्णपणे टिकवता आलं पाहिजे. कारण स्वभाव अशी गोष्ट आहे जो नेहमीसाठी सर्वांचा प्रिय बनवतो. कितीही कोणापासून दूर व्हा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवण होतच असते. म्हणून स्वभावसुद्धा माणसाने कमावलेलं सर्वात मोठं धन असतं. का सांगितलं स्वभाव? ज्याप्रमाणे स्वभावामध्ये बदल होईल ना त्याचप्रमाणे मनुष्य बघा, ज्याप्रमाणे मनुष्याची कर्म असतात ती बदलत असतात.
कारण स्वभाव कशामुळे बदलतं? जी संगत प्राप्त झालेली आहे त्यामुळे. लोक आपली नावं केव्हा काढतील? ज्यामुळे आपल्या स्वभावामध्ये आपले गुण त्यांना दिसून येतील. परंतु जर आपण अवगुण, आपल्यामध्ये अवगुण असतील तर ते आपली नावं काढतील का हो? म्हणून पैसा तर प्रत्येकजण कमावतो, पण त्याचबरोबर आशीर्वादही कमवता आले पाहिजे. कारण जिथे पैसा कामी येत नाही तिथे फक्त आशीर्वाद कामी येत असतात. आपल्याला असं वाटतं की आयुष्यामध्ये, जीवनामध्ये फक्त पैसा सर्वस्व आहे, पण पैशापेक्षा तरी काहीतरी सर्वस्व आहे हे माहिती असणं आवश्यक आहे. पैसा हा नाशिवंत आहे. काय घेऊन आलोय का तर घेऊन जाणार आहोत? नाही ना. या पैशामुळे संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर नाती तुटलेली आहेत. भावा भाऊ भावाचा राहिलेला नाही, भाऊ बहिणीचा राहिलेला नाही, बहीण भावाची राहिलेली नाही आहे. कारण या जमिनीमुळे, या प्रॉपर्टीमुळे काय झालेलं आहे? प्रत्यक्षपणे वाद निर्माण झालेला आहे. पण उरावर कोण घेऊन गेलाय का जमीन? नाही ना. सर्व काही इथेच आहे. आपला सातबारा सुद्धा इथेच आहे. कोऱ्या कागदावर आपला सगळा इथेच सातबारा आहे. तरी आपण सातबाऱ्यासाठी भांडत असतो. ही माझी जमीन, ती तुझी जमीन. म्हणजे प्रत्यक्ष कोणाशी आपण भांडण करत आहोत हे जाणून घेतलं पाहिजे. त्याची नाती तुटली गेली आहेत. समर्थ वारंवार सांगतात ना, बघा प्रत्यक्षपणे भाग कसा आहे. क्रोध, राग हा येत असतो. ज्याप्रमाणे चटकन राग येतो तो निघून जातो, परंतु बोललेला शब्द हा शेवटपर्यंत राहत असतो. राजमहालामध्ये राहणारी व्यक्ती आणि झोपडीत राहणारी व्यक्ती, बघा सगळ्यांना दिवस आणि रात्र सुखदुःख ही सारखीच असतात. फक्त समजून घेणारा हा जाणकार असला पाहिजे, बरोबर की नाही? त्याच्यासाठी सुद्धा चोवीस तास दिलेले आहेत, त्याच्यासाठी सुद्धा बारा तास बघा प्रत्यक्षपणे वेळ सुद्धा बरोबर दिलेली आहे, दिवस सुद्धा उत्तमाचा आहे आणि रात्र सुद्धा तेवढीच आहे, बरोबर की नाही? का श्रीमंतीसाठी वेळ जास्त दिलेला आहे म्हणून तो श्रीमंत झाला, गरिबासाठी कमी वेळ दिलेला आहे म्हणून कमी राहिला, तसं नाही ना. कर्म उत्तमाची असली पाहिजे. समर्थ म्हणाले कर्माचा भाग दिलेला आहे, येथे कर्माचा प्रसंग आधी केले पाहिजे. बघा प्रत्यक्षपणे आधी कर्माचा प्रसंग का सांगितलं? कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडिले व्यंग तरी प्रत्यवाय घडे.
म्हणून प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, आपल्याकडे जे काही आहे त्याचा चांगला उपयोग करता यायला हवा. लोकांच्या उपयोगी पडलं पाहिजे. पद आणि पैसा आजही आहे, परंतु उद्या नसेल ना. पण माणुसकीने मिळवलेली म-, माणुसकी शेवटपर्यंत साथ देईल. आज आपल्याकडे किती पैसे आहेत हो? उदाहरणार्थ जर आपण पकडलं दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख, एक कोटी, बस ना, बरोबर की नाही? अरबो खरबो तर ते श्रीमंत लोकांकडे, परंतु पद आणि पैसा आज आहे. कुठला आजार पण आलं, गेला पैसा, कमवलं काय? पण शेवटपर्यंत माणुसकी आहे ना, हे शेवटपर्यंत आपल्याला साथ देत असते. जर आपण आपला देह जर उत्तम असा वागत नसेल तर शेवटी आपल्याशी कोण चांगलं वागेल का? नाही ना. जर आपण लोकांच्या कामी उपयोगी पडलो तरच लोक आपल्याशी, जेव्हा काम असेल तेव्हा लोक आपल्याला बघा मदत करणारे आहेत की नाही. म्हणून आशा सोडायची नाही, निराशा कधीच व्हायचं नसतं. अमृत नाही म्हणून विष कधी प्यायचं नाही. आपलं एक असं असतं, आपल्याला जर काही मिळालंच नाही ना तर आपण अनेक कारणं शोधत असतो. अहो नाही मिळालं, माझ्या नशिबात नाही आहे, मग कशाला आपण भांडण करायची, कशाला आपण त्यांच्यावर दोष काढत बसायचे, बरोबर? जे माझ्या पदरी मिळालेलं आहे त्यामध्ये समाधानी असलं पाहिजे. भविष्याची जराही कल्पना नसताना आपण मोठ्या गोष्टींचे नियोजन करत असतो. कशाला ते नियोजन करायचं, मी भविष्यामध्ये असं करीन. अहो आताचा येणारा एक तास आपल्याला माहिती नाही आहे, आताच्या येणारा सेकंद आपल्याला माहिती नाही आहे, आपण आता आहोत की नाही आहे. वर्तमान काळ ज्याप्रमाणे आपला उत्तमाचा आहे ना, त्याप्रमाणे भविष्यकाळाची चिंता करू नकोस. चिंता वाहतो विश्वाची. आपण एखाद्याला असं सांगतो ना, मला दहा दिवसांनी भेट, परंतु दहा दिवसाच्या अगोदर तू जर गचाकलास मग विश्वास त्याने तुझ्यावर ठेवला आहे, पण तुझा विश्वास कुठे आहे आता, तुझं आयुष्य कुठे आहे? म्हणून विश्वास देत असताना बघा प्रत्यक्षपणे आपण जाणून घेतला पाहिजे. एखाद्याला आपण भरोसा देत असतो, शेवटी आपणच आपला नाश करत असतो. चाळणीमध्ये कधी आपण पाणी साठवू का? नाही साठवता येईल, पण त्यासाठी बर्फ होईपर्यंत संयम धरला पाहिजे ना. बर्फ जर ठेवला तर त्यातून पाणी पडेल, पण ज्यांची वेळ खराब असते ना त्यांची साथ कधीच का. परंतु प्रत्यक्षात ज्यांची नियत खराब असते त्यांच्या सावलीमध्ये सुद्धा उभे राहू नका.
आपल्याला लोक बिघडवणारी आहेत. लोक कुठे तर आहे आपले विषय विकार, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता. म्हणून जेव्हा तुम्ही तुमच्या वागण्यातून इतरांना जळवण्याचा प्रयत्न करता ना, तेव्हा ते जळवणं राहतं बाजूलाच, खरं तर तुम्ही त्यांच्या मनातून उतरण्याचा प्रयत्न करत आहात. आपल्याकडे एखादी गाडी असेल, बंगला असेल, प्रॉपर्टी असेल ना, तर मुद्दाम आपण काय करतो, दाखवण्यासाठी दाखवत असतो, परंतु तेच आपल्या अंगाशी येत असतं. म्हणून समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसेची रा चित्ती असू द्यावे समाधान. कोणाशी भांडण करायचं नाही, कोणाशी वाद घालायचा नाही आहे. मनास होय विश्रांती आणि समाधान. जय जय रघुवीर समर्थ.